या इथं कसं आहे की परिचारक म्हणेल त्याशिवाय काय होत नाही. आणि परिचारकांचं जी व्यवस्थापन आहे, नियोजन आहे, पैसा आणण्याची पद्धत आहे, सध्या बघा 2009पासून परिचारक सत्तेत नाहीत, पण पंढरपूरचा विकास थांबला नाही. पंढरपूरला येणाऱ्या सगळीकडनं येणारे हायवे जोडलेले आहेत पंढरपूरला मालकांनी. जी रोड आहे ते रोड केलेले आहेत, जवळपास मोठे 5-6 रोड डांबरीकरण झाले, काही सिमेंटीकरण झाले, काही गावातनं हे झाले. पाण्याच्या टाक्या 18 टाक्या पाण्याच्या बांधल्यात त्यांनी. 18 पाण्याच्या टाक्या थ्रू सगळ्या पंढरपूरला पाणी पुरवठा चालू आहे. आणि नगरपालिका चालती कशी कुणाला माहीत नाही. यांना काय माहीत आहे नगरपालिका कशी चालते. आता फक्त कसं आहे, कुठं काही राहिलं नाही म्हणून इथं येऊन पुन्हा उभं राहायचं, सगळ्याला म्हणायचं आम्हाला हे मत द्या, आम्हाला संधी द्या, शक्य नसतं तसं हो.
बरं, म्हणजे तुम्ही एक नागरिक म्हणून जर विकास व्हायचा असेल तर नगराध्यक्ष हा
आम्ही एकच म्हणतोय बघा, राजकारण बिजकारण आम्हाला काय कळत नाही. नागरिकाला एकच काय पाहिजे असतं, विकास. ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, इथं राजकारणाला काही संबंधच येत नाही. इथं संबंध येतो फक्त वार्डाचा विकास. आणि वार्डाचा विकास आम्हाला दिसतोय डोळ्याने, चांगला चालू आहे ना, आम्ही का खोटं म्हणायचं? आम्ही कशामुळे खोटं म्हणायचं त्यांना?
आपला वार्ड क्रमांक कोणता आहे आता?
माझा वार्ड क्रमांक 13.
बरं, तुमच्या भागामध्ये नगरसेवक म्हणून कोण निवडून येतील काय?
नगरसेवक म्हणून अभ्यंकर आणि रानगट.
रानगट.
हे म्हणजे कसं आहे ते त्यांचं तर असं आहे, म्हणजे आम्हाला तुम्हाला आता विशेष वाटेल, फोन केला की 1000 15 मिनिटात असले नगरसेवक आहेत आमची. ती दोघंही गाडीवर असते, चालू रुटीनमध्ये दिवसभर कामं चालू असतात. फोन केला की नगरसेवक 15-20 मिनिटाला हजर असतो. का नाही त्यांना नाही मग निवडून द्यायचं मग?
आपल्या.